त्यामध्ये प्रकारचं विनं येऊ नये यासाठी आपल्याला खबाबदारी घ्यावं लागेल या चार पाच दिवसामध्ये आपल्याला अवेअर राहावा लागेल हुशारीनं सगळे कामं घ्यावं लागतील संयम थोडसा बाळगावा लागेल असं आपल्याला विनंती करतो बाकीचं मला कल्पना आहे की तो बरेचशा धमक्या फिरक्या हे ते द्यायला लागेल लोक आपल्या आपल्या कार्यकर्त्याला थोडंसं धमक्या पाठीमाग आहे आपल्याच गावच्या पोलीन आपल्याच गावच्या बाबी असतात त्याची काही चिंता करायची नाही आपल्या हाताला काही होऊ नये घेत राहा बाकी कोणाच्या धमकी आणि चांगलं घटून काम करा व्यवस्थित आहे सगळ्या गोष्टी एकदम छान आहेत लोकांना माहिती आहे कोण चांगले माणस आहेत कोण वाईट माणसं आहेत कोण या शहराला विकास करू शकतो हे सगळ्या लोक लोकांना माहिती आहेत त्यामुळं आपण एक यंदा उमेदवार केला आहे एकदा या सगळे लोक आज जर तुम्ही बघायला असाल तर सगळे करायच्या पाठीशी असे खंबीरपणे उभे आहेत आणि त्याच्या पाठीशी आपण त्यामुळे त्याची काही काळजी करण्याची गरज नाही आपल्या सोबत आहे सर्व राष्ट्रवादीचे आणि आपले शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते मिळून आपण काम करूया आणि हे कोणीही परिस्थितीमध्ये येत्या निवडणुकीमध्ये आपल्या या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कुठेही पैसे आपण आपली जी शंभर टक्के घेऊन येऊया